उमरगा तालुक्यातील मुरुम शहरातील संतप्त शेतकऱ्यांनी शेतशिवारातील आणि घरगुती वीज पुरवठा वारंवार खंडित केला जात असल्यामुळे मंगळवारी दिनांक एक रोजी सकाळी वीज महावितरणच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढून वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी करत महावितरणच्या कारभारावर रोष व्यक्त केला मुरुम शहरातील फिडर भोगसे फिडर तसंच गडीशिवार फिडर या शेती शिवारात अनियमित आणि वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे तसेच वीज पुरवठा सुरू झाल्यास कमी दाबाने वीज उपलब्ध होत आहे त्यामुळे विद्युत मोटारी असूनही शेती पिकाला वेळेनुसार पाणी देता येईना शेतातील जनावरांसाठी पाणी मिळवणे देखील त्रासदायक ठरत आहे वेळेनुसार आणि सुरळीत वीज पुरवठा का करत नाही असा प्रश्न शेतकऱ्यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना केला आहे मुरुम आणि शेतशिवारातील खंडित वीज पुरवठ्याची समस्या लवकर सोडवा अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेतकऱ्यांनी दिला या मोर्चात शहरातील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते गाव माझा न्यूजकरिता रफिक पटेल मुरुम धाराशिव